नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये कनिष्ठ सहाय्यक अर्थात ज्युनियर असिस्टंट पदासाठी भरती जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पात्रता कोणतीही पदवी असेल किंवा पदव्युत्तर पदवी असेल तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. डिटेलमध्ये आपण माहिती घेणार आहोत. लेवल तीनचा पे स्केल तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. कायमस्वरूपी नोकरी आहे, तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करू शकता. यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे. संपूर्ण माहिती घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. I I T Mandi अर्थात Indian Institute of Technology Mandi यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. त्यामध्ये त्यांनी काय म्हणलेलं आहे बघा, तर जे I I T Mandi आहे invites applications online application from Indian national for the following non teaching position, ज्यामध्ये ज्युनियर असिस्टंट अर्थात कनिष्ठ सहाय्यकचं पद भरलं जात आहे, ज्यासाठी लेवल तीनचा पे स्केल तुम्हाला पाहायला मिळत आहे. एज लिमिट ओपनसाठी पस्तीस वर्ष राहणार आहे. जे रिलॅक्सेशन आहे त्याबाबत आपण माहिती घेणार आहोत. कॅटेगरी वाईज जागांचं विश्लेषण सुद्धा तुम्हाला या ठिकाणी दिले आहे आणि टोटल बावीस जागा या पदाच्या या ठिकाणी भरल्या जात आहेत. यासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन तीस अकरा दोन हजार चोवीस पासून वीस बारा दोन हजार चोवीस पर्यंत तुम्हाला करायचं आहे. अजूनही टाइम आहे, तुम्ही नक्की या ठिकाणी अर्ज करू शकता जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर. यामध्ये बघा, लेवल तीनचा पे स्केल जे एकवीस सातशे एकोणसत्तर शंभर आहे त्या दरम्यान तुम्हाला सॅलरी मिळत आहे. एज लिमिट आपण ओपनसाठी या ठिकाणी सांगितलेलं आहे. पुढे आपण बघूया यासाठी लागणारं क्वालिफिकेशन काय असणार आहे. तर बघा, क्वालिफिकेशन, एक्सपिरियन्स, नॉलेज एक्सेट्रा त्यांनी सांगितलं आहे. ज्युनियर असिस्टंट पदासाठी इसेन्शियल क्वालिफिकेशन बघा, बॅचलर डिग्री कमीत कमी पंचावन्न मार्कांसह कोणत्याही विषयामध्ये असेल तरी चालेल. With knowledge of computer applications असेल तर अर्ज करू शकता. With at least one year of relevant experience, कमीत कमी जर बॅचलर डिग्री असेल तुमची पंचावन्न टक्क्यांचं तर एक वर्षाचा एक्सपिरियन्स त्यांनी मागितला आहे. नसेल तर मास्टर डिग्री पंचावन्न टक्क्याचा असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. मास्टर डिग्री असेल तर मात्र तुम्हाला एक्सपिरियन्सची गरज नाही आहे. डिझायरेबलमध्ये experience in handling establishment matters, legal, purchase, import accounts असेल तर चांगली गोष्ट आहे असं त्यांनी सांगितलं आहे. मात्र हे कंपल्सरी नाही आहे. कोणताही एक क्वालिफिकेशन तुमच्याकडे असेल, bachelor degree, one year experience किंवा फक्त मास्टर डिग्री फिफ्टी फाय पर्सेंटचं, तर तुम्ही या पदासाठी या ठिकाणी अर्ज करू शकाल. पुढे बघा, या ठिकाणी मित्रांनो एज लिमिट जे आपण सांगितलं पस्तीस वर्षाचं ते ओपनसाठी होतं, ज्यामध्ये रिलॅक्सेशन तुम्हाला कॅटेगरी वाईज मिळत आहे, ज्यामध्ये एस सी एस टीला पाच वर्ष एज रिलॅक्सेशन दिलेलं आहे तर ओबीसीला तीन वर्षाचं एज रिलॅक्सेशन दिलेलं आहे. या व्यतिरिक्त P W D ex serviceman R जे रूल्स असतील त्यानुसार तुम्हाला एज क्वालिफिकेशन मिळत आहे. या बेसिसवर तुम्ही तुमचं एज कॅल कॅल्क्युलेट करून या ठिकाणी जर एलिजिबल होत असाल तर अर्ज करू शकता. पुढे बघा, या ठिकाणी मित्रांनो अर्ज करण्यासाठी फी कशा प्रकारे त्यांनी घेतलेला आहे तर तुम्ही बघू शकता, अनरिझर्व ई डब्ल्यू एस कॅटेगरीला पाचशे रुपये फॉर्म फी राहील, ओबीसीला चारशे रुपये फॉर्म फी राहील, S C S T woman handicap आणि एक्स सर्व्हिसमॅनला तीनशे रुपये फॉर्म फी त्यांनी घेतलेला आहे. यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करताना ही फी त्या ठिकाणी भरायची आहे. फी एकदा पे केल्यानंतर रिफंड केली जाणार नाही असेही त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. सो या बेसिसवर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. आता काही गोष्टी बघा, ज्यामध्ये तुम्हाला जनरल टर्म्स अँड कंडिशन्स पण त्यांनी सांगितलं की all post are tenable at I I T Mandi. थोडक्यात तुमचं I I T Mandi Himachal Pradesh हे जॉब लोकेशन राहणार आहे. रिक्रुटमेंट प्रोसेस सुद्धा त्याच ठिकाणी पार पडू शकते. डिटेलमध्ये तुम्ही नोटिफिकेशनमध्ये माहिती घेऊ शकता. मात्र नक्की जर तुम्ही इंटरेस्टेड असाल, क्वालिफाय होत असाल तर प्रयत्न या ठिकाणी करू शकता. इतर गोष्टींसाठी तुम्हाला त्या ठिकाणी अधिक माहिती नोटिफिकेशनमध्ये घेता येईल. यासाठी अगेन ओपनिंग डेट तीस अकरा ते वीस बारा दोन हजार चोवीस पर्यंत तुम्हाला अर्ज करायचे आहेत. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन, तेथे जाऊन तुम्ही या भरतीबाबत आणखी माहिती घेऊ शकता. आणखी काही डाऊट असेल तुम्हाला कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.